नमस्कार मित्रांनो, मी आहे दिनेश माजगावकर आणि आज आम्ही आलो आहोत संगीत अलंकार श्री.दीप्तेश मेस्त्री आणि 2025चा गुरु अभिवादन सोहळा. तर या सोहळ्याच्या निमित्ताने खूप सारे इथे शिक्षकगण आले आहेत, खूप सारे कलाकार आले आहेत आणि खूप सारे पाहुणे आले आहेत. तर घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया काय असतील. तर आमच्यासोबत आहेत आमचे जनता विद्यालयाचे आडेलकर सर. तर आडेलकर सर, आम्हाला सांगा तुमचा गुरुकुल जॉईन करून काय अनुभव आहे वगैरे.
अतिशय सुरेख आणि सुंदर, जवळजवळ एक तप झालं ह्या GurupornimA च्या समारंभांना, सगळ्यांना कार्यक्रमांना मी उपस्थित आहे. अतिशय पहिल्या GurupornimA च्या पासून आणि खरंच अतिशय उत्साहवर्धक अशा प्रकारचा हा सोहळा असतो दरवर्षी आणि तो न चुकता सर्व आम्ही विद्यार्थी किंवा शिष्यगण या ठिकाणी या सोहळ्यामध्ये उपस्थित असतो. आणि दरवर्षीप्रमाणे यंदासुद्धा अतिशय उत्साहामध्ये हा सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आहे आणि खूप दूरवरून माजी विद्यार्थी, आत्ता सध्या शिकत असलेले विद्यार्थी, हितचिंतक, अनेक श्रोते आणि संगीतप्रेमी आणि भजनप्रेमी यांची मांदियाळी या ठिकाणी भरलेली आहे. अतिशय सुंदर आणि सुरेख आणि त्याचबरोबर अनेक वादक, गायक, कलावंतांना या ठिकाणी अतिशय सुंदर असं व्यासपीठ इथं उपलब्ध करून दिलं जातं. आणि आमच्या या संगीत विद्यालयाच्या मार्फत आणि संगीत शिक्षण संस्थेच्या मार्फत आणि सरांच्या नेतृत्वात आणि मार्गदर्शनाखाली अतिशय वेगवेगळ्या प्रकारच्या अभिजात शास्त्रीय कला, मग नृत्य असेल, कथ्थक नृत्य असेल, संगीत Gayan असेल, हार्मोनियम Vadan असेल, तबला Vadan असेल, पखवाज Vadan असेल, बासरी, गिटार आणि सिंथेसायझर अशा विविध प्रकारच्या कलांचा या ठिकाणी मुलांना त्याचा म्हणजे त्याचं शिक्षण प्रशिक्षण घेण्याची संधी या संस्थेमार्फत आणि गुरुवर्य Dipteshmestry सरांच्या मार्गदर्शनातून या ठिकाणी मिळालेली आहे. त्याची घोषणासुद्धा या कार्यक्रमामध्ये झालेली आहे. तर खरोखरच अतिशय सुंदर असा हा अनुभव आपण या ठिकाणी आम्ही सर्वजण घेतो आहोत. धन्यवाद.
धन्यवाद आडेलकर सर. तर मित्रांनो, आता आम्ही आडेलकर सरांची प्रतिक्रिया बघितली, जी अतिशय सुंदर होती. तर आमचे मित्र इथे आहेत परब म्हणून.
नमस्कार.
तर परब आपली प्रतिक्रिया देणार आहेत. गुरुकुल जॉईन करून त्यांना काय अनुभव आला, सरांचं मार्गदर्शन कसं मिळालं ते थोडक्यात मांडणार आहे.
नमस्कार. प्रसाद परब, दिगस, कुडाळ. गुरुकुलला ॲक्च्युली जॉईन केलं मी 2016मध्ये, परंतु काही कारणास्तव Class कंटिन्यू करता आला नाही. पण सरांबद्दल जर सांगायचं झालं तर Dipteshmestry आमचे गुरुमाऊली, संगीत अलंकार श्री.दीप्तेशजी मेस्त्री मनसूर, तर यांचं एक शिकवण्याची पद्धत प्रत्येक विद्यार्थी, मग तो हुशार असो, थोडासा थोडासा कमी हुशार असू दे, पण प्रत्येकाला शिकवण्याची त्यांची जी पद्धत किंवा तळमळ ही अतिशय आत्मीयतेने, कठोरतेने. सर रागावले तरी त्यांचा एकच हेतू असायचा कायम, तो असतो की तो विद्यार्थी चांगलाच आणि दर्जेदार घडला पाहिजे. आणि अतिशय शिस्तप्रिय शिक्षण एखाद्या गुरुजींचं कसं असावं आणि शास्त्रोक्त शिक्षण ते आम्हाला अनुभवता आलं. त्यानंतर दीप्तेश बुवांच्या बाबतीत सांगायचं म्हणजे दीप्तेश बुवांच्या बाबतीत Bhajan स्पर्धा असल्या की दीप्तेश बुवांचा तिथे शिष्य नाही अशी एकही स्पर्धा माझ्या माहितीप्रमाणे जिल्ह्यामध्ये तरी झाली नाही. आणि अतिशय कठीण बांधणी, कठीण रागामध्ये कठीण बांधणी दर्जेदार बांधणी जर ऐकायची असेल तर दीप्तेश बुवांची, असं मी अभिमानाने एक शिष्य म्हणून सांगू शकतो. धन्यवाद.
धन्यवाद परब साहेब. तर तुम्ही दुसरी प्रतिक्रिया ऐकली, याच्यानंतर पण अजून आम्ही प्रतिक्रिया घेणार आहोत. कार्यक्रम तर दर्जेदार आता झालाच आहे, सुरू आहे अजून कार्यक्रम. तर मित्रांनो, अजून एक माझे गुरुबंधू आहेत हेमराज सनम, आणि इथे जिल्हास्तरीय पर्यंत ज्या ज्या पण स्पर्धा होतात, तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय, त्यांच्यामध्ये त्यांचा नंबर असतोच असतो. त्यांच्यासाठी उत्तेजनार्थ असं बक्षीस ठेवलंच नाही आहे. जेव्हा पण त्यांची स्पर्धेला जातात 1, 2, 3 नंबरामध्ये ते असतात. तर आमचे मित्र गुरुबंधू हेमराज सनम, तर त्यांची ऐकूया प्रतिक्रिया. ते पण Dipteshmestry यांचे पट्टे शिष्य आहेत, तर त्यांच्या तोंडून ऐकूया त्यांची काय प्रतिक्रिया आहे.
नमस्कार, मी खेमराज सनाम. जवळजवळ 2010 सालापासून मला माझे गुरुजी दीप्तेश मिश्र सरांचं मार्गदर्शन लाभलं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी हल्ली म्हणजे Bhajan क्षेत्रामध्ये जे काय मला मान सन्मान मिळाला तो फक्त आणि फक्त माझ्या गुरुजी गुरुमाऊलींमुळे.
तर मंडळी, मोठ्यांप्रमाणे आमचे छोटे कलाकार पण आहेत इथे.
एकदम खतरनाक असा छत्रपती संभाजी महाराजांचा अभिनय साकारला होता, तो आधी तुम्ही बघून घ्या.
बादशाह विसरतोयस तू. तुझ्या भर दरबारात तुझी किल्लत उधळून लावणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र आहोत आम्ही. आणि देणारा तू कोण? हे सगळं आमचं आहे. ही जमीन, हे डोंगर, नदी नाले, झाडं झुडपं, सगळं सगळं आमचं आहे. तू कोण लागून गेलास देणारा? मुळात तुला बादशाह समजतच नाही आम्ही. ही सल्तनत तुझी नाहीच, तुझं असं काहीच नाही. ही हिंदभूमी तुझी नाही, ती तर प्रभू रामचंद्रांच्या एकवचनानं परिपूर्ण झालेली आहे.
तर हे आपली प्रतिक्रिया देणार आहेत आमचे साहेब. तर बोला सर, तुम्हाला काय अनुभव आहे?
माझे नाव उत्तम श्रीकृष्ण कोंडुस्कर. आज माझं भाषण संभाजीचं या स्टेजवर झालेलं आहे.
अच्छा, सरांचं तुम्हाला मार्गदर्शन मिळतं, चांगले शिकवतात की छडी देतात हातीवर?
हो.
छडी वगैरे देतात सर?
नाही, चांगले शिकवतात. नाही.
सरांची शिकवणी तशी कडक आहे, पण <clears throat> तुम्हाला ती भविष्यात घडवणारे आहे. तर तुम्ही सरांकडे क्लासला या, रोज या, रियाज करा आणि मोठे व्हा.
हा.
तर मित्रांनो, अजून एक आमचे गुरुबंधू आले आहेत, संगीत अभ्यासक संचिल सावंत, आमचे परममित्र तसेच गुरुबंधू पण आहेत. संगीत अभ्यास हा त्यांच्या ध्यानामनात कायम बसलेला असतो. संगीताविषयी त्यांना खूप आवड आहे, तळमळ आहे.
नमस्कार, मी संचिल सावंत, राहणार साळगाव. आज आमच्या गुरुकुल संगीत विद्यालयात आज गुरु अभिवादन सोहळा आहे. त्या सोहळ्यात आपण या ठिकाणी आम्ही सगळे जमलो आहोत. सर्वप्रथम म्हणायचं तर मला लहानपणापासून अगदी भजनाची आवड होती. 2017मध्ये मी सरांकडे Class जॉईन केला. तेव्हापासून मला एवढी आवड लागली, म्हणजे मला वाटू लागलं की आता काहीतरी केलं तर संगीतामध्येच काहीतरी करायचं, म्हणजे करिअर घडायचं झालं तर म्युझिकमध्येच करावं असं मला वाटू लागलं. मग मी सरांशी बोललो. सरांनी सांगितलं जर तुला पूर्ण वेळ जर संगीत कोर्स करायचा असेल तर गोवामध्ये संगीत महाविद्यालय आहे, तिथे तू जॉईन कर आणि तुझं करिअर घडवू शकतोस. मग या ठिकाणी सरांकडे मी तशी पूर्वतयारी करण्यासाठी सुरुवात केली. सरांकडे अनेक बंदिशी शिकलो. मध्यमा पूर्णपर्यंत परीक्षा सरांजवळ मी दिल्या. त्या सरांनी मला हा संगीत क्षेत्रात व्यवस्थित पाया रचून दिला. आणि आज या गुरु अभिवादन सोहळ्यासाठी मी आलो आहे. मला अगदी ऊर भरून आलेला आहे, मला अभिमान वाटत आहे. आणि आज या गुरुजींमुळे मी आज या मोठ्या म्हणजे या ठिकाणी मी त्या संगीत विद्येला प्रवेश घेऊ शकलो त्या या गुरुजींच्या कृपेमुळे, आणि त्यांचे आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी राहतील यात शंका नाही. <laughs> सर्वांना शुभेच्छा.
धन्यवाद. मित्रांनो, त्या प्रतिक्रियेनंतर आता आमचे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे मनसे उपाध्यक्ष आहेत, इथे आमचे गुरुबंधू आहेत, चांगले मित्र पण आहेत, तर ते आपली प्रतिक्रिया देणार आहेत.
नमस्कार, मी सुधीर राऊळ, एक संगीतप्रेमी आणि सरांकडे बरीच वर्ष संगीताचे धडे घेतोय. सरांनी जे आम्हाला मार्गदर्शन केलं आणि या गुरुकुलला जे आमचं हातभार लागला आणि आता हे वृक्ष आता लहान आहे, लहान असून पण आता आम्ही या वर्षभरात ते वृक्ष आता मोठं करणार आणि या वृक्षाला हातभार आमचा लागतो, हेच आमचं मोठं भाग्य आहे. तर या वृक्षाचं वटवृक्ष करणार आहोत आणि या वृक्षाला सर्वांचा हातभार लागत आणि बरेच मुलं या वृक्षातनं शिकून जावेत आणि मोठे होऊन या गुरुकुलचं नाव मोठं करावं, हीच एक मनी इच्छा बाळगून आभार मानतो. धन्यवाद.
या अभिवादन सोहळ्याला हा क्षण आहे तो म्हणजे गुरुपूजनाचा आणि या क्षणाची सर्वजण आतुरतेने वाट बघत होते, तो हा क्षण.
नमस्कार, मी दिनेश आहे. जवळजवळ मला श्री Dipteshmestry गुरूंकडे 4 ते 5 वर्ष झाली आणि आजचा हा माझा 5वा गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम. दरवर्षी येतो मी गुरुपौर्णिमेला आणि हा जो आमचा कार्यक्रम असतो खूप मोठा कार्यक्रम असतो. तर आपला हा व्हिडिओच्या मार्गाने तुम्ही बघाच. धन्यवाद.
तर आम्ही मित्रांनो इथे सोहळ्यामध्ये आहोत. आमचे गुरुबंधू आहेत सचिन गावडे साहेब, ॲडव्होकेट सचिन गावडे साहेब, ते आपली प्रतिक्रिया देणार आहेत.
नमस्कार, मी ॲडव्होकेट सचिन गावडे, सावंतवाडी. गुरुकुल शिक्षण संस्थेचे 2025मध्ये आपण ज्यावेळी गेल्या वर्षी रजिस्ट्रेशन केलं तर सरांचा असा जो मानस होता की एकाच छत्रछायेखाली सगळ्यांनी Gayan, Vadan, पखवाज, तबला, हार्मोनियम, बासरी वादन आणि कथ्थक आणि भविष्यात जे जे काय नवीन प्रयोजन हे होतील त्या पद्धतीने आपण गुरुकुलच्या माध्यमातून सर्वांना सिंधुदुर्गात आणि सिंधुदुर्गाबाहेरील सुद्धा सगळ्या नवीन मुलांना इथे आपण एक चांगलं शिक्षण देण्याचा प्रसार प्रचार करावा या दृष्टिकोनातनं गेल्या 1-2 वर्षापूर्वी तुमचा जो ध्यास होता, मानस होता, तो परिपूर्ण झालेला आहे.
धन्यवाद सर. तर पूर्ण लाईव्ह कार्यक्रम जो आहे त्याची लिंक मी टाकलेली आहे डिस्क्रिप्शन मध्ये, तुम्ही बघून घ्या. पूर्ण कार्यक्रम एकदम सोहळा रंगलेला आहे.
तर ही होती काही विद्यार्थ्यांची प्रतिक्रिया आणि तुम्ही बघितला हा सोहळा अगदी थाटामाटात संपन्न झाला. 2025चा गुरु अभिवादन सोहळा दीप्तेश गुरूंच्या भैरवीने समारोप करण्यात आला. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद मंडळी.